पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज. सूर्यदर्शन झाले तरी या जिल्ह्यांत पाऊस सुरूच राहणार, परतीचा पाऊस जोरदार बरसणार. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमधील पावसाचा सविस्तर अंदाज. उत्तर महाराष्ट्रात पावसाची उघडीप, तर मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात परतीचा पाऊस जोरदार बरसणार. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हवामान अंदाज वर्तवला आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात अनेक ठिकाणी सूर्यदर्शन झाले असले तरी पावसाचा धोका अद्याप टळलेला नाही. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी होऊन सूर्यदर्शन होत राहील, तर दुसरीकडे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये परतीच्या पावसाचा जोरदार तडाखा बसणार आहे. सूर्यदर्शन झाले पण पाऊस कायम. पंजाबराव डख यांनी यापूर्वी वर्तवलेल्या अंदाजानुसार आज सात सप्टेंबर रोजी राज्यात अनेक ठिकाणी सूर्यदर्शन झाले आहे. ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब आहे. मात्र हे सूर्यदर्शन सर्वत्र पावसाची उघडीप देणारे नाही. आजही काही जिल्ह्यांमध्ये पाऊस सुरू राहणार असून शेतकऱ्यांनी गाफील राहू नये असा सल्ला त्यांनी दिला आहे. उत्तर महाराष्ट्रात आणखी दोन दिवस पावसाची शक्यता. आज सूर्यदर्शन झाले असले तरी पुढील दोन दिवस म्हणजे सात आणि आठ सप्टेंबर रोजी उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चाळीसगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पाऊस सुरूच राहील. त्यानंतर मात्र या भागांमध्ये नऊ ते बारा सप्टेंबर दरम्यान चांगल्या सूर्यदर्शनाची अपेक्षा आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची शेतीची कामे करण्यासाठी वेळ मिळेल. मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात परतीचा पाऊस जोरदार बरसणार. राज्याच्या एका भागात पावसाची उघडीप असली तरी दुसऱ्या भागात मात्र परतीचा पाऊस जोरदार हजेरी लावणार आहे. डख यांच्या अंदाजानुसार अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर या तारखांमध्ये मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस कोसळेल. प्रभावित जिल्हे: लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, नांदेड, हिंगोली, परभणी आणि यवतमाळ. या जिल्ह्यांमध्ये परतीचा पाऊस जोरदार बरसणार असल्याने शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अद्याप पाऊस न झालेल्या गावांना परतीचा पाऊस मोठा तडाखा बसणार. पंजाबराव डख यांनी एक महत्त्वाची सूचना दिली आहे की ज्या गावांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस झालेला नाही, त्या ठिकाणी परतीचा पाऊस जोरदार बरसतो. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा, टाकळी पिंपळगाव, श्रीरामपूर, शिर्डी तसेच जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी आणि रोहिलगड यांसारख्या कमी पाऊस झालेल्या भागांमध्ये परतीचा पावसाचा जोर अधिक असेल. संपूर्ण राज्यात पुन्हा पावसाचा जोर कधी? तेरा ते अठरा सप्टेंबर या कालावधीत संपूर्ण राज्यात परतीचा पाऊस व्यापून टाकेल आणि सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. दहा, अकरा, बारा ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्यातही पावसाचा अंदाज असून या तारखांना पाऊस हजेरी लावेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. राज्यात पावसाचे आगमन आणि उघडीप यांचे वेळापत्रक वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या भागातील हवामानाचा अंदाज घेऊन सोयाबीन काढणीचे आणि इतर शेती कामांचे नियोजन करावे. उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नऊ ते बारा सप्टेंबर दरम्यान कामांसाठी वेळ मिळेल, तर मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी अकरा सप्टेंबरपूर्वी आपली महत्त्वाची कामे करून घ्यावीत असा सल्ला पंजाबराव डख यांनी दिला आहे.